Good afternoon friends. आज पुन्हा आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी, पालकांसाठी आणि ज्यांना इंग्रजी शिकायची आहे असं सर्व वर्गमित्र मैत्रिणींसाठी इंग्रजीमध्ये एस सीचा उच्चार स आणि स्क, लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये एस सी जर जोडीने आले तर त्यांचा उच्चार स आणि स्क केव्हा होतो ते आपण आज पाहणार आहोत. खाली मोठ्या अक्षरामध्ये हेडिंगमध्ये मी टायटल किंवा शीर्षक दिलेलं आहे, एस सीचा उच्चार स होतो. एस सी म्हणजे एस आणि सी जोडीने येतात तेव्हा. तर एस सीचा उच्चार स केव्हा होतो? तर लक्षात घ्या, जेव्हा एस सी नंतर म्हणजे एस आणि सी जोडीने आले आणि त्याच्यानंतर ई, I किंवा वाय, ई, I किंवा वाय ही अक्षरं जर आली तेव्हा एस सी हे जर जोडीने आलेले असतील तर त्यांचा उच्चार स होतो. काय होतो? स. मग खरंच होतो की नाही बघू आपण. पहिला शब्द, अगोदर मी आपणा शब्द वाचून दाखवतो. पहिला शब्द आहे सायन्स. पहिला शब्द आहे सायन्स. दुसरा शब्द आहे सीन. तिसरा शब्द आहे असेंड. चौथा शब्द आहे क्रेसेंट आणि पाचवा शब्द आहे फॅसिनेट. तर या शब्दांचं जर आपण निरीक्षण केलं तर सुरुवातीला एस सी आलेला आहे आणि या एस सी नंतर लगेच पहिल्या सायन्स या शब्दामध्ये आय आलेला आहे, म्हणून एस सी या जोड व्यंजनाचा या शब्दामध्ये स असा उच्चार होतो एस सी नंतर आय आल्यामुळे. सायन्स, सायन्स म्हणजे काय? विज्ञान. जो विषय आपण इयत्ता पाचवी सहावीपासून तर आपल्याला 12वीपर्यंत किंवा त्यापुढील शिक्षणामध्ये देखील सायन्स म्हणजे विज्ञान या विषयाचा अभ्यास करता येतो. त्याच्यानंतरचा शब्द आहे सीन. सीन म्हणजे दृश्य. आपण बघा, या एस सी शब्दानंतर ई आलेला आहे, म्हणून या एस सीचा जोड स्वराचा, सॉरी, जोड व्यंजनाचा उच्चार हा स झालेला आहे. त्याच्यानंतर असेंड. असेंड म्हणजे चढणे. आपण म्हणतो ना असेंडिंग ऑर्डर, डिसेंडिंग ऑर्डर, म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम. तर असेंड म्हणजे चढता किंवा चढणे. बघा, यामध्ये एस सी नंतर ई आलेला आहे, असेंड. त्याच्यानंतर क्रेसेंट.
क्रेसेंट म्हणजे काय? चंद्रकोर, म्हणजे चंद्राच्या आकाराची, क्रेसेंट. तर या ठिकाणी बघा, SC नंतर ई आलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर फॅसिनेट म्हणजे मोहित करणे, आकर्षित करणे. तर बघा, या SC नंतर या ठिकाणी आय आलेला आहे, म्हणून फॅसिनेट म्हणजे SCचा उच्चार काय झाला? स झाला. तर असे अनेक शब्द आहेत, बघ लक्षात घ्या, असे अनेक शब्द आहेत की SC या जोड व्यंजनानंतर जर शब्दामध्ये E, I, Y या तिघांपैकी कोणतंही अक्षर आलं तर SCचा उच्चार स होतो. काय होतो? स होतो. तर आपण हे आवर्जून लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे SCचा उच्चार स्क होतो. बघा लक्षात घ्या, म्हणजे एका बाजूला SC जर जोडीने आले तर त्यांचा उच्चार स होतो, पण एका बाजूला SC हे जोड व्यंजन जर आले तर त्यांचा उच्चार स्क होतो. काय होतो? स्क, स नाही, स्क होतो. मग स्क केव्हा होतो? लक्षात घ्या, स्क केव्हा होतो? जेव्हा SC नंतर A, O, U, आता A, O, U हे तिघ स्वर आहेत, लक्षात घ्या. जेव्हा SC नंतर A, O, U किंवा इतर कोणतेही व्यंजन, म्हणजे A, O, U या तीन स्वरांना सोडून कोणतेही व्यंजन जर येते तेव्हा त्याचा उच्चार स्क होतो. काय होतो? स्क होतो. बघा, SCचा उच्चार स्क होतो का? बघा, पहिला शब्द आहे स्कार्फ. पहिला शब्द काय आहे? Scarf, right, scarf. मग या SC नंतर काय आलेला आहे? ए आलेला आहे, म्हणून त्याचा उच्चार होतो स्क. स्कार्फ म्हणजे गळपट्टा, राईट, मुली वापरतात, महिला वापरतात. त्याच्यानंतर बघा स्कोप. स्कोप म्हणजे काय? व्याप्ती, किंवा दुसरा त्याचा अर्थ होतो संधी, चान्स. स्कोप. बघा, SC नंतर काय आलेला आहे? ओ आलेला आहे, स्कोप, राईट. त्याच्यानंतर बघा पुढचा शब्द स्कल्प्टर. स्कल्पचर, स्कल्पचर, स्कल्पचर म्हणजे शिल्पकला. आता शिल्पकला म्हणजे काय? दगडापासून बनवलेल्या वस्तू, मूर्ती वगैरे, है ना, स्कल्पचर. तर बघा, SC नंतर काय आलेला आहे? यू. मग सुरुवातीच्या नियमामध्ये काय जर पाहिलं आपण की SC नंतर जर A, O, U या तीन स्वरांपैकी कोणताही स्वर आला तर SCचा उच्चार स्क होतो. त्याच्यानंतर बघा स्कोर. काय? Score, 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 SC नंतर ओ आलेला आहे, स्कोर म्हणजे काय? गुण.
त्याच्यानंतर आहे स्क्रीन. स्क्रीन काय आहे? स्क्रीन. बघा, SC नंतर आर आलेला आहे. आता आर हा काही स्वर नाही, व्यंजन आहे. पण नियम काय आपला? ए, ओ, यू या तीन स्वरांना सोडून कोणत्याही व्यंजनाच्या सोबत जर SC आला तर त्याचा स उच्चार न होता स्क होतो, म्हणून स्क्रीन, पडदा. आता लक्षात घ्या, हे लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. जर SC नंतर ई किंवा आय आले तर स उच्चार करा, इतर सर्व ठिकाणी स्क असा उच्चार करा. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला ज्ञानवर्धक, गुणवर्धक, माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येईल, जेणेकरून इंग्रजी विषयाचं ज्ञान आपल्या पदरात पडेल आणि कोणत्या शब्दांचा उच्चार कसा करतात, त्यांचा ध्वनी काय असतो, त्यांच्यामध्ये कोणत्या स्वराचा कसा उच्चार होतो, व्यंजनाचा कसा उच्चार होतो, everything I shall explain you, don't worry at all. Thank you very much. धन्यवाद.